नमस्कार, कसे आहात सगळे? आज मी नाश्त्यासाठी बनवला आहे एक आगळा वेगळा पदार्थ. एकदम चायनीजसारखा दिसतोय ना, आणि खायला पण एकदम भन्नाट लागतो. रात्री काय झालं, माझ्याकडनं वरण थोडंसं जास्तच झालं होतं. आज सकाळी ते फेकून द्यायची पण इच्छा होत नव्हती. चला तर मग त्या वरणाचा एक चमचमीत पदार्थ बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य काढून घेऊ. खवलेलं खोबरं, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट, थोडासा गूळ, चिंच, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर. आज आपण बनवतोय वरण chakolya. काही ठिकाणी याला varanfal म्हणतात, काही ठिकाणी याला डाळ chakolya पण म्हणतात. कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकायची. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूणचा खमंग वास सुटेपर्यंत परतवायचा आहे. आता त्यामध्ये जाईल खूप सारा कढीपत्ता. कढीपत्ता हा खूप महत्त्वाचा घटक आहे यामधला. कढीपत्ता छान असा परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये टाकूया थोडासा हिंग. अगदी चिमूटभरच हिंग घेतलेला आहे मी. पुन्हा एकदा फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये खवलेलं खोबरं टाकून परतवून घेऊ. खवलेल्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे दाताखाली आले की खूप छान लागतं, त्यामुळे व्यवस्थित खमंग असं परतवून घेऊ. वरण chakolya बनवण्यासाठी तुम्ही ताजं वरण पण बनवू शकता, पण महाराष्ट्रामध्ये जास्त तर गृहिणी रात्रीच्या उरलेल्या वरणाच्या डाळ chakolya बनवतात, कारण उरलेल्या वरणाची चव खूप छान लागते. काही पदार्थ असे असतात की ते शिळेच खूप छान लागतात. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडीशी हळद पावडर, दोन चमचे मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. फोडणी छान अशी मिक्स करून घेऊ. आता आपल्या फोडणीमध्ये एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि पाण्यामध्ये हे सर्व पदार्थ व्यवस्थित असे उकळवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या फोडणीची चव आणखीनच वाढते. गरजेचंच नाही की तुम्ही कोमट पाणी वापरा, तुम्ही थंड पाणी पण वापरू शकता. सकाळची वेळ ही जरा घाईचीच असते, त्यामुळे जास्त काही चोचले करायचे नाही. आता आपल्या उकळीमध्ये जाणार आहे थोडासा गूळ आणि चिंच. याने काय होतं, वरणाला आंबट गोड अशी चव लागते आणि वरणामध्ये गूळ टाकला की त्याने ॲसिडिटी पण नाही होत. आता यामध्ये वरण टाकून घ्यायचं आहे.
आणि त्याला उकळायला ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. इथे मी दोन ते तीन चपात्यांच्या मापाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्या पिठामध्ये थोडीशी हळद पावडर, खूप सारा ओवा आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने गोळा बनवायचा आहे. तोपर्यंत आपल्या वरणाला पण उकळी येत आहे. म्हणजे बघा आपला किती वेळ वाचला. तुम्ही बघू शकता इथे मी दोन ते तीन चपात्यांचंच पीठ मळलेलं आहे आणि या पिठामध्ये पाच ते सहा माणसांचा नाश्ता एकदम भरपेट होईल. पिठाचा गोळा एकदम घट्टसर बनवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आपण चपाती करतो त्यापेक्षाही जास्त पातळ लाटायची आहे. आणि आता हे असं स्क्वेअरमध्ये कापून घ्यायचं आहे. तुम्ही वेगवेगळ्या आकाराचं पण कापू शकता. आणि चपाती अशी पातळ लाटली की शिजायला पण कमी वेळ लागतो. अशाच पद्धतीने सर्व चपात्या लाटून हे असं कापून घ्यायचं आहे. चला मी तुम्हाला दाखवते किती पातळ लाटलेलं आहे ते. आता हे चपात्यांचे काप आपण उकळीमध्ये सोडणार आहोत. एक एक करून सोडायचं आहे, सर्व सोबत नाही सोडायचं. सर्व सोबत सोडलं की ते एकमेकांना चिकटतात. छान अशी उकळी आलेली आहे. चपातीचे काप सोडताना ते उकळीमध्येच सोडायचे आहे. अशा पद्धतीने सर्व चपात्यांचे काप सोडून घेऊ. बघा किती छान दिसतंय, बघता क्षणी तोंडाला पाणी येतंय. आता हे आपण दहा मिनिट शिजवून घेणार आहोत. चपात्यांचे काप व्यवस्थित शिजले गेले पाहिजे. साधारण दहा मिनिटात शिजून होतात. varanfal हा पदार्थ एकदम पौष्टिक आहे. सर्वजण आवडीने खातात आणि लहान मुलांना हा पदार्थ आवडतोच आवडतो. आता यामध्ये तुपाची धार सोडून घेऊ. आता बघा आपल्या चकोल्या शिजून तयार आहे. चला तर मग खायला घेऊ. बघा किती झटपट बनून तयार झाल्या. वरण पण फेकून नाही द्यावं लागलं आणि नाश्त्याचा पण पदार्थ एक साजरा झाला. Bye bye.